सकाळ आज अशी झालेली आहे की गुढी उभारून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता या मी इथे सेवा करायला सुरुवात करते. नमस्कार, तर आजपासून मी ब्लॉगिंगसाठी सुरुवात करते. आजचा चांगला दिवस आहे, पहिलाच दिवस आहे नवीन वर्षाचा, हिंदू नवीन वर्षाचा. तर मी म्हटलं मी ज्याही सेवा करते, म्हणजे थोड्या थोड्या मी शॉर्टमध्ये टाकतच होते यूट्यूबमध्ये, पण तुमच्या आशीर्वादाने आज काल माझे 200 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर ते छोट्या छोट्या गोष्टीमुळे ते पूर्ण झाले होते. म्हटलं आजपासून मी सुरुवात करते नवीन गोष्टीची. आजचा दिवस खूप चांगला आहे आणि सगळं छान व्यवस्थित वाटते, फ्रेश वाटते. तर मी म्हटलं चला आज मी ज्याही सेवा करते, ज्याही आपण स्वामी सेवेत आल्याच्यानंतर ज्या सेवा करतो, तर त्या मी तुमच्याशी आज शेअर करते. इथे आता कवड्यांची सेवा करायला सुरुवात केली आहे मी. आधी या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर तांदळावरचं आसन घेऊन त्याच्यामध्ये त्यांना मांडते आहे. त्याच्यानंतर त्यांना अष्टगंध, हळद, कुंकू असं लावून छान हळदी कुंकू वाहते आहे. आणि मग ते जे मी सेवा करणार आहे त्याच्यासमोर ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता, मी थोडा फास्ट फॉरवर्ड केला आहे हा व्हिडिओ, एवढी क्लिप माझी, कारण की जेणेकरून व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून. आणि हे मला मी स्वामी मूर्ती आर्ट यांच्याकडनं घेतलं होतं, धनलक्ष्मी कुंचन ज्याला म्हणतात. याची सेवा दर मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला अशी करत असते मी. तर यालासुद्धा अष्टगंध, हळद, कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर याला मी याच्यातलं जे सामान आहे त्याच्याने मी भरणार आहे. मग तो कुंचन सज्ज होतो पूजेसाठी. तर अशा प्रकारे केलेलं आहे. त्याच्यामध्ये हे जे अगोदर हळदी कुंकूनी घेतलं एक त्याच्यामध्ये घालून घेते हळदी कुंकू अक्षता. आणि त्यानंतर हे तांदूळ आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला सेवा करताना त्याच्यात टाकायचे. ह्याच्यामध्ये जे साहित्य आहेत, कवड्या, एक ब्राऊन कवडी असते आणि इथे सुक्त पण लावलं होतं, श्रीसुक्त, आणि ते म्हणत म्हणतच मी या सगळ्या गोष्टी करत होते.
श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवीर्जुषतां कां सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्ती। पद्मे स्थितां
तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आज आपली ही पूजा संपन्न झालेली आहे. खूप सुंदर वाटते, प्रसन्न वाटते अगदी. सकाळी सकाळी सगळ्या गोष्टी अशा लवकर झाल्या तर किती छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं अगदी.
निज भक्ता क्लेशापासून सोडी, दुःखापासून सोडी, थोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहर तल्लीन झाला माधव तल्लीन पदकमलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर.
तर अशा प्रकारे आरती करून झाली होती आणि अशी आता सुंदर दिसते जी मी सेवा केली आहे ते सुद्धा आणि गुढी उभारली होती ती सुद्धा. तुम्ही बघू शकता, छान सुंदर हिरवी साडी, नंतर हार, ज्याचं कॉम्बिनेशन खूप छान होतं आणि ही रोजची देवपूजा पण झालेली होती. सगळं सुंदर दिसत होतं, अगदी फ्रेश वाटत होतं, छान वाटतंय मनालाही.
तर अशा प्रकारे आज माझी सेवा पूर्ण झाली आहे. देवीने आज ती सेवा पूर्ण करून घेतली माझ्याकडून. तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतंय अगदी. सो आता पुढचा प्रोग्राम आज.
त्याच्यानंतर ही रोजची देवपूजा जे आमच्या सासूबाई करतात, तर त्यांनी आज छान अशी सुंदर देवपूजा केलेली आहे. त्याच्यानंतर हे देवांसाठी मी आज नवीन वस्त्र शिवलं होतं, जे की तुम्ही इथे बघताय ऑरेंज कलरचं, तर तेही आज त्यांनी तिथे देवाऱ्यामध्ये अंथरलेलं आहे. हे आपले स्वामी महाराज, ही आमची कुलस्वामिनी देवी माता आहे, सुलाई माता.
नवरात्रीमध्ये असं म्हटलं जातं की देवीची सेवा जेवढी होईल तेवढी करावी. तर चैत्र नवरात्र चालू झालीच आहे, तर म्हटलं चला आजपासून आपण एक जसं शक्य होईल तसं आपण देवीचे पाठ करूया, दुर्गा सप्तशतीचे पाठ. तर मी त्याच्यासाठीच आत्ता बसली आहे.